लातूरमध्ये हायवेपासून फक्त एक मिनिटाच्या अंतरावर बामरी चौकाजवळ दोन प्लॉट्स विक्रीसाठी उपलब्ध. N A plot, cement road आणि तयार विकसित भाग. पहिला प्लॉट हायवेपासून अगदी जवळ आहे, त्यामुळे ही सुवर्णसंधी गमावू नका. Latur Real Estate ग्रुपमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. लातूरमध्ये जर तुम्हाला कोणतीही प्रॉपर्टी विक्री करायची असेल किंवा भाड्याने द्यायची असेल, तर तुम्ही आम्हाला जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. आणि हो, लातूरमधल्या नवीन नवीन प्रॉपर्टी सर्वात आधी बघायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण सध्या बांबरी चौकात उभे आहोत. बांबरी चौकापासून सरळ गेल्यावर तुम्हाला उजव्या हातावर महाराष्ट्र लंच होमचा बोर्ड दिसेल. तिथून आपण उजव्या हाताला वळतो आणि सरळ जातो. इथून थोड्याच अंतरावर आपला प्लॉट आहे. आपल्या प्लॉटकडे जाताना तुम्हाला दिसेल की इथे आधीच घरं बांधलेली आहेत आणि हा भाग पूर्णपणे डेव्हलप्ड आहे. इथून सरळ गेल्यावर तुम्हाला समोरच्या बाजूला मोठी इमारत दिसेल. त्या इमारतीपासून उजव्या बाजूला हा सिमेंट रोड आहे, जो आपल्या थेट प्लॉटकडे जातो आणि इथून सरळ आल्यावर आपला हा उजव्या हाताला प्लॉट दिसतो. हा प्लॉट हायवेपासून अगदी जवळ असल्यामुळे याची खूप डिमांड आहे. तुम्ही कुठेही प्रवास करायचा असेल ते सहज शक्य आहे. ह्या प्लॉटला समजण्यासाठी आणि तुम्हाला सोयीचं व्हावं म्हणून प्लॉटच्या माहितीची पाटीसुद्धा लावलेली आहे. तुम्ही येऊन प्लॉटचा नक्की आकार आणि साईज समजून घेऊ शकता. एकोणीसशे पन्नास स्क्वेअर फुटाचा पश्चिममुखी प्लॉट. हा प्लॉट बांबरी चौकापासून फक्त एक मिनिटाच्या अंतरावर असून पाच नंबर चौकापासून पाच मिनिटांच्या अंतरावर आहे. प्लॉटचा साईज समोर तीस फूट आणि आत पासष्ट फूट, म्हणजेच तीस गुणिले पासष्ट एकोणीसशे पन्नास स्क्वेअर फूट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वीस फुटाचा सिमेंट रोड आणि हायवेपासून अगदी जवळ असलेला हा प्लॉट आता विक्रीस उपलब्ध झाला आहे. प्लॉटच्या आजूबाजूला सुंदर घरं बांधलेली आहेत, म्हणजे हा भाग लगेचच राहण्यासाठी तयार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा प्लॉट गुंठेवारी एन ए आहे, म्हणजे तुम्ही लगेच बांधकाम सुरू करू शकता. हा पश्चिममुखी प्लॉट असून वीस फुटाचा सिमेंट रोड आहे. बांबरी चौक आणि हायवेपासून अगदी जवळ असलेला हा प्लॉट गुंठेवारी एन ए स्टेटसमध्ये विक्रीस उपलब्ध आहे. आता आपण दुसऱ्या प्लॉटकडे जातो. हा प्लॉटसुद्धा पहिल्या प्लॉटपासून फारच जवळ आहे. ह्या दोन्ही प्लॉटचा गुगल लोकेशन डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये दिलेला आहे. समोर जो तुम्हाला पत्र्याचा घर दिसतो त्याला चिटकूनच आपला हा प्लॉट आहे. प्लॉटचा साईज पंचवीस फूट समोर आणि पन्नास फूट आत, म्हणजेच पंचवीस गुणिले पन्नास बाराशे पन्नास स्क्वेअर फूट हा प्लॉटचा साईज आहे. ह्या प्लॉटला तीस फुटाचा रोड आहे. हा प्लॉट पूर्वमुखी आहे, जो अनेक लोकांना आवडतो. पहिल्या प्लॉटप्रमाणेच ह्या प्लॉटच्या बाजूलाच घर बांधलेलं आहे. हा प्लॉटसुद्धा गुंठेवारी एन ए आहे. आता तुमच्यासमोर दोन उत्तम पर्याय आहेत. पहिला प्लॉट मोठा साईज एकोणीसशे पन्नास चौरस फूट आणि हायवेच्या अगदी जवळ. दुसरा प्लॉट बाराशे पन्नास स्क्वेअर फूट, प्रशस्त तीस फुटाचा रोड. दोन्ही प्लॉट्स गुंठेवारी एन ए आहेत, विकसित भागात आहेत, बांबरी चौकाजवळ आहेत, हायवे कनेक्टिव्हिटी आहे, सिमेंट रोड आहे, आजूबाजूला घरं बांधलेली आहेत आणि लगेच बांधकाम सुरू करता येईल. तुम्हाला हा प्लॉट नक्की आवडला असेल आणि तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठीचा मोबाईल नंबर, कंप्लीट ॲड्रेस, किंमत आणि गुगल लोकेशन सगळं काही डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये दिलेलं आहे.
लातूरमधील अशाच नवनवीन प्रॉपर्टी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलच्या आयकनवर क्लिक करा, जेणेकरून लातूरमधील नवीन प्रॉपर्टीची माहिती सर्वात आधी आपल्याला मिळेल. आम्ही लवकरच येत आहोत अशाच नवीन आणि एक्साइटिंग प्रॉपर्टी ऑप्शन्स घेऊन. धन्यवाद.